नगर तालुक्यातून प्रस्तावित करण्यात आलेल्या सुरत-हैद्राबाद महामार्गाला संबंधित गावांचा मोठा विरोध होत असून या गावातील ग्रामस्थांनी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांची भेट घेऊन न्याय मिळवून देण्याची विनंती केली आहे. हजारे यांनीही शेतकऱ्यांना भूमिहीन करणारा हा प्रकल्प हाणून पाडण्यासाठी रस्त्यावर उतरून हिंसक आंदोलन करण्याची तयारी दर्शवली आहे.
नगर जिल्ह्यातून प्रस्तावित असलेल्या सुरत-हैद्राबाद महामार्गामुळे मोठ्या प्रमाणात बागायत जमीन संपादित होण्याची शक्यता असल्यानं संबंधित गावांमधील शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर उमटतोय. सध्या या महामार्गाच्या सर्वेक्षणाचं काम चालू आहे. या पार्श्वभूमीवर नगर तालुक्यातील मांजरसुंबा, पिंपळगाव माळवी, पोखर्डी, डोंगरगण, कापूरवाडी, पिंपळगाव उज्जैनी, वांबोरी, खंडाळे आदी गावातील शेतकऱ्यांनी राळेगण सिद्धी येथे ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांची भेट घेतली. यावेळी मांजरसुंबाचे सरपंच जालिंदर कदम, डोंगरगणचे कैलास पठारे, सुरेंद्र शिंदे, संतोष झिणे, पप्पू कदम, गोरक्षनाथ झिणे, सुरेश कदम, एकनाथ गुंड, चंद्रभान कदम, प्रशांत झिणे, बापू पठारे, सीताराम दाणी, सुदाम भगत, नामदेव कराळे, संजय कलापुरे, त्रिंबक भोकरे, अशोक भोकरे, हरिभाऊ भगत, गणेश भगत, साहेबराव कदम, आप्पा कदम, अनिल कदम, शिवाजी आढाव आदींनी हजारेंना भूसंपादनाबाबतची माहिती दिली.
मी जिने गोरक्षनाथ शंकरराव, माझी पिंपळगाव माळवीमध्ये स्वतःची 2 एकर क्षेत्र ह्या प्रस्तावित सुरत हैदराबाद हायवेमध्ये भूसंपादन केली जाणार आहे. माझी स्वतःची पिण्याची पाण्याची विहीर जाणार आहे, घर व्यवस्थित अडचणीत येणार आहे. माझं असं शासनाला म्हणणं आहे, जवळपास नगर मनमाड आणि नगर औरंगाबाद हायवे जात असताना जवळपास या नवीन एक्सप्रेस हायवेची काही आवश्यकता नाही. तसेच आमच्या पिंपळगावची एकूण क्षेत्रफळापैकी 1200 एकर क्षेत्र हे प्रस्तावित MIDCमध्ये आहे. मेहरबाबा ट्रस्टला 500 एकर जमीन आहे, पाझर तलावात 700 एकर जमीन गेलेली आहे. इतर गावातले 5-6 पाझर तलाव आहेत, त्यांच्यात 100 एकर जमीन प्रत्येक तलावात गेलेली आहे आणि 2500 एकर जमीन ही आमची वन विभागात गेलेली आहे. किरकोळ जमीन फक्त शेतीसाठी राहणारी जमीन तीसुद्धा रस्त्यात जाण्यामुळं संपूर्ण शेतकरी गावाच्या परिसरात हवालदिल झालेला आहे, नाराजी पसरली शासनाच्या विरोधात. तर शासनाने याचा पुनर्विचार करावा आणि जे आहे ते अस्तित्वातले रस्ते मॉडिफाय करावा आणि ह्या रस्त्याचा कायमचा बंद फाईल बंद करावी ही अपेक्षा आहे.
आज अण्णा हजारेंकडे यासाठी आम्ही सगळे 10 गावचे सरपंच आणि ग्रामस्थ यासाठी आलतो की जो आता नॅशनल हायवे होत आहे हैदराबाद सुरत, तो रस्ता आमच्या परिसरातून जाऊ नये. शेंडी, पोखर्डी, पिंपळगाव माळवी, गडमांजर, सुंबा, कारण तिथे पिंपळगाव माळवी तलावात आधीच 2000 एकर जमीन गेलेली आहे. 1,500 ते 2,000 एकर आमचं फॉरेस्ट आहे आणि MIDCमध्ये आत्ता जी राखीव जागा केलेली 750 हेक्टर, त्याच्यामुळं शेतकऱ्यांना ज्या काही शेतकऱ्यांना एक एक दोन दोन एकर जमीन आहे ते हवालदिल झालेले आहेत आणि त्या जमिनीचा नुसता पैसा येऊन पुढच्या भविष्यात त्यांच्या पिढीने करायचं काय हा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्यांसमोर उभा राहिलेला आहे. जर हा रस्ता शासनाने चालू केला तर आत्ताच अण्णांबरोबर आमची चर्चा झाली सगळ्या ग्रामपंचायतच्या सरपंच आणि ग्रामस्थांची की आता आम्ही लवकरच ग्रामसभा सगळे सरपंच मिळून 10 गावचे घेणार आहोत आणि जर शासनाने याच्यावर जर आमची हाक ऐकली नाही तर प्रत्येक गावातले सरपंच आणि ग्रामस्थ येऊन रस्ता रोको आंदोलन, उपोषण हा मार्ग अण्णांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अवलंबणार आहोत.
अहिंसेच्या मार्गाने, हिंसा कुठेही करायची नाही असं आम्हाला अण्णांनी सांगितलं. त्यामुळे आम्ही शेतकरी कुठली हिंसा न करता रास्ता रोको, उपोषण असे विविध प्रकारचे आम्ही आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. तरी शासनाला एक विनंती आहे का हा रस्ता तिथून होऊच नाही, कारण आमच्या भागातल्या शेतकऱ्यांना आणि जनतेला याचा काही उपयोग होणार नाही. कारण आधीच 2 हायवे त्या भागातून गेलेले आहे आणि त्या हायवेचा आज पण आम्हाला काही उपयोग होत नाही. बायपास 2 गेलेले आहेत, म्हणजे त्यामुळे हा रस्ता करू नये अशी आमची शासनाला विनंती राहील. आणि जर शासनाने करायचा प्रयत्न केला तर विविध प्रकारचे अभिनव आंदोलन आमच्या या सगळ्या भागातले शेतकरी आणि ग्रामस्थ करणार आहेत.
आज मांजरसुंबा, पिंपळगाव माळवी, शेंडी, पोफर्डी, वारुळवाडी, कापूरवाडी आणि राहुरी तालुक्यातील काही गावामधून हा सुरत हैदराबाद रस्ता जातोय. ज्यावेळेस सर्वेचं काम सुरू झालं त्यावेळेस शेतकऱ्यांना माहीत झालं आणि आम्ही संबंधित कार्यकारी अभियंता नॅशनल हायवेचे त्यांना भेटलो तर नॅशनल हायवेच्या कार्यकारी अभियंत्याचं म्हणणं 70 मीटर रुंदीचा आम्हाला रस्ता या ठिकाणून न्यायचा आहे, पण प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या जमिनीमध्ये 600 फूट या रुंदीचा मार्किंग चालू आहे. त्याच्यामुळं मांजरसुंबा असन, पिंपळगाव माळवी असन, जे शहराजवळचे गाव आहेत त्यांच्या जमिनी जवळजवळ पूर्ण 75% शेतकरी भूमिहीन झाल्याशिवाय राहत नाहीत. म्हणून आम्ही आज सन्माननीय अण्णासाहेबजी हजारे यांना राळेगण सिद्धी इथं भेटलो. अण्णांनी सुद्धा आम्हाला सांगितलंय किसी हालतमध्ये ह्या ठिकाणाहून रस्ता गेला नाही पाहिजे, त्यासाठी प्रत्येक गावाला आम्ही आव्हान असं करतो, राहुरी तालुका असन, नगर तालुका असन, ह्या गावातील प्रत्येक गावातील ग्रामपंचायतच्या सरपंच आणि सभासद यांनी ग्रामसभा घ्यायची आणि या ग्रामसभेचं निवेदन कलेक्टर साहेबाला द्यायचं. अशा पद्धतीने सर्वांनी पुढील काळामध्ये काम करावं. आम्ही सर्वजण संघटित हा रस्ता जाऊन देणार नाही, त्याच पद्धतीने शेतकरी आम्ही एकत्रित आलेलो आहेत.
निसर्गाला 1 इंच काळी माती तयार करायला कमीत कमी 1000 वर्ष लागतात. आमच्या भागात कमीत कमी 28-30 फूट काळी माती, ती आपण उद्ध्वस्त करायची का? मनमाड रोड आणि आपला औरंगाबाद रोड 6-6 पदरी रस्ते असताना हा अजून एक रस्त्याची आवश्यकता काय? एवढा खर्च कशा करता करायचा? 4 किलोमीटर अंतरावर फक्त आपला तो मनमाड रोड आहे, 1.5 किलोमीटर अंतरावर आपला तो औरंगाबाद रोड आहे. असं असताना अजून एक रस्त्याची आवश्यकता काय? टॅक्स पेअर एवढे आपल्याकडं शासनाकडे एवढं आपलं कोट्यवधी रुपये जातात जमा करतात आणि आपण अशा पद्धतीने उधळपट्टी करायची का त्याची? हा रस्ता झाला नाही पाहिजे. हे दोन रस्ते तर आपला रस्ता हा तिकडेच.
सीताराम दानी. आम्ही आत्ता अण्णा हजारे यांच्याकडे निवेदन देण्यासाठी आलो आहोत. आमच्या गावामधून एक्सप्रेस हायवे हा जात आहे, तर त्यांचं 700 फूट हे ॲक्वायर करण्याचं काम आत्ता चालू आहे. आम्हाला आमच्या गावात पहिलेच 4 पाझर तलाव आणि आमचं गाव शहराला लगत असताना आमच्याकडे वाढत्या लोकसंख्या आणि बांधकामाच्या हिशोबाने आम्हाला हा रस्ता मान्य नाही. ते निवेदन देण्यासाठी आम्ही आता अण्णांनी आम्हाला सांगितलं का तुम्ही ग्रामपंचायतचा ठराव ग्रामसभा घेऊन सर्वांच्या सहाय्याच्या मार्गदर्शनाने आणि स्वतः अण्णा देखील आमच्यासोबत कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी येणार आहेत. आम्ही अहिंसेच्या मार्गाने हा रस्ता रोको करून हा रस्त्याचं काम हे होऊ देणार नाही. जय हिंद, जय.
राहणार खडांबे खुर्द, तालुका राहुरी. माझ्यासह 110 शेतकऱ्यांच्या जमिनी जातात. टोटल आम्ही सर्वजण भूमिहीन होत आहे. तर आमची अशी अपेक्षा आहे 110 शेतकऱ्यांची, आमच्या जमिनीतून रस्ता जाऊच नाही आणि रस्ता आम्ही होऊ देणार नाही.
तालुका येथील रहिवासी असून आमच्या जमिनी, आमच्या खडांबे खुर्द येथील जमिनी सुरत प्रस्तावित केंद्र सरकारचा सुरत हैदराबाद या मार्गात सर्वे करण्यात आलेला आहे. त्या सर्वेसाठी आमचा ठाम विरोध असून कुठल्याही परिस्थितीत आम्ही या जमिनी सरकारला देणार नाही, कारण आम्ही सर्वजण या जवळजवळ 50% लोक भूमिहीन होत आहे आणि आमच्या उपजीविका पूर्णपणे शेतीवर आहेत. याआधी आमच्या जमिनी महात्मा फुले कृषी विद्यापीठासाठी अधिग्रहित केलेल्या आहेत, रेल्वेसाठी अधिग्रहित केलेल्या आहेत, वांबोरी चारीसाठी अधिग्रहित केलेल्या आहेत, मुळा डॅमसाठी अधिग्रहित केले आहेत, नगर मनमाड हायवेसाठी अधिग्रहित केले आहेत. आणि जे या आमचं गावच शिल्लक राहत नाही. असे जर अजून एक दोन हायवे झाले तर आमच्या गावात आज शेतीसाठी जमीनच राहत नाही. सर्व शेतकरी अगदी उघड्यावर पडणार आहे. तरी या सरकारने हा विचार करून हा हायवे काय रद्द करावा आणि पर्यायी नगर मनमाड हा रस्ता वापरून त्याची रुंदीकरण करून हा हायवे त्या मार्गाने वळवण्यात यावा अशी आमची मागणी आहे.
पठारे, खडांबे खुर्द. आता माझी जमीन बरीच याच्यामध्ये ग्रहण होण्याची शक्यता आहे. आता पहिली तर आमची काही जमीन वांबोरी चारीमध्ये गेली, ओपन चारीमध्ये. ॲक्च्युअली ती ओपन चारी न होता ती पाईपलाईनची चारी झालेली आहे. पण आमच्या ज्या जमिनी ग्रहण केलेल्या आहेत सरकारने, ते आम्हाला परत दिलेल्या नाही आहेत. तिथेही आमची बरीच जमीन गेली, 4 एकर जमीन गेली आहे, 3 एकर जमीन गेलेली आहे. आणि आताही 4-5 एकर जमीन जायची मला करायचं काय आणि जगायचं कसं, हा मोठा प्रश्न आहे. आमच्या मुलांसाठी आम्ही काय ठेवायचं पुढं? आज समजा आमचे दिवस गेले, पण मुलांचे दिवस कसे जाणार इथून पुढं? तर ह्याच्यासाठी आम्ही पाहिजे तसा लढा देऊ, भले आमचा प्राण गेला तरी चालेल या गोष्टीसाठी, पण आम्ही जीवापासून लढणार याच्यासाठी आणि हा प्रकल्प आम्ही होऊ देणार नाही.
अण्णा हजारे यांनीही शेतकऱ्यांना भूमिहीन करणारा हा प्रकल्प रद्द होण्यासाठी रस्त्यावर उतरून अहिंसक मार्गाने आंदोलन करण्याची ग्वाही दिली.
त्यासाठी अण्णा तुमच्याकडे आले सगळे, म्हणजे आपल्याकडे.
रस्त्यावर उतरावं लागेल, कधी कधी लाठी चार्ज झालं तर लाठी खावं लागेल, वेळ पडले तर जेलमध्ये जावं लागेल. तर हे प्रश्न सुटतील. रेल्वेच्या दोन्ही साईडला 1-1 किलोमीटर स्टेट हायवेच्या दोन्ही बाजूला एक एक किलोमीटर असं सरकारने ठरवलं तर आम्ही लोक आंदोलन केल्यामुळं माघार घेतली. प्रत्येक गावच्या ग्रामसभा, तुमच्या ग्रामपंचायतची पंचायतची सभा,
तर एक काम करा ना.
पंचायतीचा ठराव, ग्रामसभेचा ठराव, ग्रामसभेच्या ठरावामध्ये प्रत्येक मतदाराची सही पाहिजे. असं नाही ग्रामसभा दाखवले 5 लोकांनी सह्या केल्या ग्रामसभा, असं नाही. अशा प्रत्येक गावाच्या ग्रामसभा त्यांचा ठराव आणि प्रत्येक गावातल्या पत्र हे रोड घेऊन याच्या संबंधात ह्या फाईल झाल्या पाहिजे. चालेल. फाईल तयार जर झाल्या तर तुमच्याकडे पुरावा राहतो.
संबंधित गावांनी एकत्र येऊन ग्रामसभा घ्याव्यात, त्यामध्ये रस्त्यासाठी जमीन देण्यास विरोध करणारे ठराव करावेत असा सल्ला हजारेंनी दिलाय. प्रतिनिधी यतीन कांबळे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.